अरे हर रोज बम फटेंगे, मासूम जल मरेंगे, फिर फूल पीड़ितों को हम चैन से रहेंगे. अरे कौन है ये आतंकी? छुपते कहाँ कहाँ है? इनके शस्त्र अस्त्र छुपते कहाँ कहाँ है? अरे हर रोज बम फटेंगे, मासूम बच्चे मरेंगे.
काल काश्मीरमधील पहलगाम इथं निष्पाप पर्यटकांवर झालेल्या धार्मिक हल्ल्याच्या निषेधार्थ आज शिरपूर शहरातील राष्ट्रप्रेमी भारतीयांकडून क्रूर घटनेचा निषेध करण्यात आला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
करून निष्पाप लोकांची हत्या करण्यात आली, जेणेकरून काश्मीर खोऱ्यात दहशत मातावी आणि त्या ठिकाणी हिंदूंनी पर्यटनासाठी किंवा इतर कुठल्याही कारणास्तव जाऊ नये असा एक भ्याड प्रकार या ठिकाणी करण्यात आला. परंतु हिंदू हा एवढा गांडू नसून त्यांनी सत्तावीस मारले असतील तर दोन हजार सातशे मारायची आणि त्यांना संपवायची कमेंट हिंदू ठेवतो. तरी या भ्याड हमल्यात निष्पाप लोकांचा जो बळी गेलेला आहे त्यांना श्रद्धांजली म्हणून जमलेल्या सर्व बांधवांनी दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी.
हिंदू लोकांना एक मुसलमान दुकानावर जाऊन.